माझ्यातली पॉवर गेली.
का
चार्जिंग लावा, चार्जिंग लावा.
का?
आ?
अशी कशी गेली?
काळा रंग बघितला की माझ्यातली पॉवर जाती.
ओ my God, काळा रंग बघितला की तुझ्यातली पॉवर जाते. ओ My God, मग आवडा का पांढरा रुमाल बांधा तोंडावर.
हो हो.
chalahawayeudya हा शो गेली बरीच वर्ष सुरू आहे. तर डॉक्टर निलेश साबळेनं या शोच्या माध्यमातून मोठी लोकप्रियताही मिळवली आहे. मात्र काहीच दिवसांपूर्वी निलेश साबळे आणि bhaukadam यांनी या शोला कायमचा रामराम केला. त्यामुळे दोघांचेही चाहते खूपच नाराज झाले होते. पण आता दोघं पुन्हा एकदा एका वेगळ्या रूपात आणि आगळ्या वेगळ्या शोमधून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत.
पहिल्यांदाच गंभीर भूमिकेत डॉक्टर निलेश साबळे, onkarbhojane आणि bhaukadam. Hastay na hasaylach pahije, लवकरच आपल्या कलर्स मराठीवर.
hastay na hasaylach pahije हा नवा कोरा शो लवकरच कलर्स मराठी वाहिनीवर सुरू होतोय. निलेश आणि भाऊसोबत onkarbhojane, सुपर्णा श्याम असे बरेच कलाकार देखील दिसणार आहेत. सध्या शोचं जोरदार शूटिंग सुरू आहे. तर याचे काही बिहाइंड the scenes video देखील समोर आलेत. तेव्हा तुम्ही या नव्या शोसाठी किती उत्सुक आहात? तर चला हवा येऊ द्याला किती मिस करताय? कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.
सोडा मला, सोडा मला, कोल्ड ड्रिंक मला, कोल्ड ड्रिंक.
अरे काय है तुमचे विनोद? जाऊ दे त्याला, घाबरव, जाऊ दे.
ए, ए! हिरोईन आहे, हिरोईन, तुम्ही हिरोईन आहात, हिरोईन.
अरे तू तरी घाबरव.
काय? अरे घाबरवतो, हसतो कशाला?
आणि मराठी कला विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.